या ठिकाणी आपण मंगलेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
हे शिवलिंग एवढं प्राचीन आहे की या ठिकाणी बघा अजून एक शिवलिंग स्थित आहे छोटस. या ठिकाणी त्या काळात गायीनी पाय ठेवला होता. 5 शिवलिंग टोटल या ठिकाणी होते, त्यातल्या एका शिवलिंगावर गायीनी पाय ठेवला आणि त्यानंतर त्या ठिकाणाहून जे पाणी येतंय ते 12ही महिने या ठिकाणाहून पाणी पाझरत राहतं. असं या ठिकाणाचं वैशिष्ट्य आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी मंगलेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेऊन आणि श्वेत वराह अवतारातली जी मूर्ती आहे विष्णू भगवानांची, त्यांचं दर्शन घेऊन आपण मंदिरातून बाहेर पडलोय. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर समोरच जो छोटासा मार्ग दिसतो सिमेंटचा आपल्याला, त्या मार्गाने आता सरळ जायचं आहे आपल्याला. या ठिकाणी बघा हा जो मार्ग आहे याने सरळ जायचंय. मंदिरातून या मार्गाने सरळ आल्यानंतर या ठिकाणी या मार्गाने आपण उजव्या बाजूला आलो तर इथे बघा पाईप वगैरे टाकलेले आहेत आणि याच्या पलीकडे पगदंडी आहे, तर या मार्गाने आपल्याला सरळ जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पगदंडीने पुढे आल्यानंतर एक सिमेंटचा मार्ग लागलाय परत, त्या सिमेंटच्या मार्गाने आपल्याला सरळ बाहेर जायचंय. सरळ गावाच्या बाहेर पडायचं आपल्याला आता. या ठिकाणी बाहेर आल्यानंतर पुन्हा आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. पुढे आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते लागलेले आहेत, त्यातल्या उजव्या बाजूने आपल्याला मार्गस्थ व्हायचंय. थोडंसं पुढे चालत आल्यानंतर या ठिकाणी आश्रम आहे, कंकुबा मैकल सुताधाम मंगलेश्वर या ठिकाणी आश्रम आहे. आपण सरळ मार्गस्थ होऊयात दत्तमढीकडे. हा मार्ग पुन्हा आपला मेन रोडला येऊन भेटलेला आहे. आता इथून आपल्याला उजव्या बाजूला जायचंय. थोडंसं पुढे आल्यानंतर एक 200-300 मीटरच पुढे आलोय तर या ठिकाणी उजव्या बाजूला दत्त मंदिर आहे. याला दत्तमढी असं म्हटलं जातं. या ठिकाणी जे मंदिर आता आहे ते मंदिर नवीन आहे आणि जे जुनं मंदिर होतं ते जुनं मंदिर पाण्याखाली गेलेलं आहे. पलीकडं नर्मदा मैया आहे आणि नर्मदा मैयाच्या किनारीच या ठिकाणी नवीन मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आपण जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी बघा आपण मंदिरापर्यंत आलोय आता. समोरच नर्मदा मैया आहे आणि नर्मदा मैयाच्या किनारीच या ठिकाणी दत्त मंदिर आहे. जुनं दत्त मंदिर नर्मदा मैयामध्ये वाहून गेलं होतं, त्यानंतर या ठिकाणी हे नवीन दत्त मंदिर बनवण्यात आलेलं आहे. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात.
तीन मुखी दत्त मंदिर आहे या ठिकाणी. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण दत्त मंदिरात दर्शन घेऊन, नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर ज्या मार्गाने आतमध्ये आलो त्याच मार्गाने पुन्हा आपल्याला डांबरीपर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी भारद्वाज आश्रम आहे परिक्रमावासींसाठी, भोजन प्रसादी वगैरे या ठिकाणी आहे, पण आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बाहेर आल्यानंतर पुन्हा जो मेन रोड लागलेला आहे त्या मेन रोडने उजव्या बाजूला जायचंय आपल्याला. या मेन रोडने आता आपल्याला पुन्हा मार्गस्थ व्हायचंय पुढच्या तीर्थापर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैया आपल्या खूप जवळ आहे, फक्त आपण डांबरीने चाललोय त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतंय की आपण नर्मदा मैयापासून खूप लांब आहे, पण असं नाहीये. पलीकडे 300-400 फुटावरतीच नर्मदा मैया प्रवाहित आहे, फक्त त्या ठिकाणी पगदंडी मार्ग नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला या मार्गाने जावं लागतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दत्तमढीपासून साधारण अर्धा पाऊण किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी निकोरा गाव लागलेलं आहे. या निकोरा गावातून मेन रोडने सरळ चालत राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावाच्या मेन चौकातनं थोडंसं पुढे आलो आपण की या ठिकाणी मंदिर आहे, लिंकेश्वर महादेव मंदिर. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. या मेन रोडच्या शेजारीच या ठिकाणी बघा लिंकेश्वर महादेव मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात.
हे मंदिर आहे. या ठिकाणी बघा नंदी महाराज स्थित आहेत. इथे दत्तप्रभूंची मूर्ती आहे. या ठिकाणी लक्ष्मी माताची मूर्ती आहे आणि आतमध्ये लिंगेश्वर महादेव शिवलिंग आहे. आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण दर्शन घेऊन बाहेर आलोय, पण आता या मंदिराला लिंगेश्वर महादेव हे नाव नाहीये, दुसरंच नाव आहे. गुजरातीमध्ये लिहिलं होतं, पण आपल्याला काय वाचता आलं नाही, तिथे कोणी नव्हतं आतमध्ये. याच डांबरी रस्त्याने आता पुढे मार्गस्थ व्हायचं आपल्याला आपल्या परिक्रमेमध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या गावातून साधारण 1 ते 1.25 किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला
आश्रम लागलेला आहे. तर आपण या ठिकाणी थोडा वेळ विश्रांतीसाठी थांबूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी नर्मदा परिक्रमा संत सेवा नर्मदे हर अंगारेश्वर आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे. या ठिकाणी हे सतीश वसावा आणि त्यांची पत्नी नर्मदा परिक्रमामध्ये जे परिक्रमावासी आहेत त्यांची सेवा करतात. सकाळी 8 वाजल्यापासून या ठिकाणी चाय प्रसादी, बालभोग, रात्रीची विश्रांती, दुपारची विश्रांती, दुपारची भोजन प्रसादी अशा सर्व गोष्टी हे नर्मदा परिक्रमावासींना स्वतःच्या खर्चाने देतात. तर त्यांना थोडासा हातभार म्हणून आपण आपल्या शिर्डीच्या भक्ताने जे पाठवलेले पैसे होते त्यातले 201 रुपये त्यांना दिलेले आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. दुपारी भोजन प्रसादी घेऊन आपण पुढे निघाल्यानंतर साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटरवरती हे अंगारेश्वर गाव लागलेलं आहे आणि याच्या आतमध्ये जाण्याचा जो पहिलाच मार्ग आहे उजव्या बाजूचा, त्या मार्गाने आपण आतमध्ये जाऊयात. त्या ठिकाणी अंगारेश्वर महादेव मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊन आपण येऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. थोडंसं आत आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मंदिराचा कळस दिसतोय, तेच अंगारेश्वर महादेव मंदिर आहे. साधारण 150 ते 200 मीटर आतमध्ये हे मंदिर आहे मेन रोड पासून. स्वयंभू अंगारेश्वर महादेव मंदिर. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आपण आत जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये जाऊयात. अंगारेश्वर महादेव मंदिर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी हनुमानजींचं मंदिर आहे. जय श्रीराम, जय बजरंगबली, जय हनुमान. आणि या ठिकाणी बाजूलाच राम लक्ष्मण सीता यांचा राम दरबार आहे. जय श्रीराम, जय सीता मैया, जय हनुमान. आणि या ठिकाणी दुर्गा माता आहेत, त्यांचंही दर्शन घेऊयात.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अंगारेश्वर महादेव मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. मंदिरातून खाली उतरल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला जायचंय. मंदिरापासून साधारण 100 मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा रस्ता दिसतोय. त्या आडव्या रोडला आपल्याला डाव्या बाजूला जायचंय. या ठिकाणी डाव्या बाजूला पण जर गेलो डाव्या बाजूला म्हणजे हा चौक आहे, चौकातून सरळच जायचंय. उजवा रस्ता सोडला की त्याच्या शेजारचा जो रस्ता आहे त्या रस्त्याने सरळ जायचंय. आणि हा जो आता मेन रोड आलेला आहे पुढं सर्कल पाशी, त्या तिथून उजव्या बाजूला वळायचं आहे. हा पुन्हा आपल्याला तोच मेन रोड लागलाय ज्या रोडने आपण आतमध्ये वळालो होतो. आता या ठिकाणाहून उजव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आता सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय आपल्याला पुढच्या तीर्थापर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अंगारेश्वर महादेव मंदिरापासून साधारण 1.5 ते 1.75 किलोमीटर चालत आल्यानंतर या ठिकाणी धर्मशाला नावाचं गाव लागलंय आणि या ठिकाणी धर्मेश्वर महादेव मंदिर आहे. तर इथून आपण आतमध्ये उजव्या बाजूला जाऊन दर्शन घेऊन येऊयात. या मार्गाने आपल्याला आतमध्ये जायचंय धर्मेश्वर महादेव मंदिराकडे. आतमध्ये आल्यानंतर या मार्गाने सरळ जायचंय. इथं लाईटचा खांब आहे बघा, आणि या मार्गाने आपल्याला सरळ जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गाव लागलेलं आहे आपल्याला आतमध्ये. आता ह्या रस्त्याने सरळ सरळ चालत राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथं आल्यानंतर बघा खाली उतरायचा जो रस्ता आहे त्या रस्त्याने खाली जायचंय. साधारण 0.75 किलोमीटर आपण आलोय आतापर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं नर्मदा मैयाचा प्रवाह आपल्याला या ठिकाणी दिसलेला आहे आणि समोर या ठिकाणी मंदिर आहे. पण मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला इथून गोल फिरून जावं लागतं, कारण मध्ये नाला आहे एक. या ठिकाणाहून हा मार्ग आहे. या ठिकाणी वरती मंदिर आहे, आपण जाऊन दर्शन घेऊयात. या पायऱ्या चढून जायचं आपल्याला आता. वरती आपण पोहोचलोय धर्मेश्वर महादेव मंदिर, आपण दर्शन घेऊयात. सुंदर असं दृश्य आहे बघा या ठिकाणाहून. समोर नर्मदा मैया आहे आणि या ठिकाणी टेकडीवरती धर्मेश्वर महादेव शिवलिंग आहे, आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणी नंदी महाराज आहेत आणि समोर धर्मेश्वर महादेव शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. धर्मेश्वर महादेव मंदिरामध्ये आपण दर्शन करून थोडी साधना करून आता पुढे मार्गस्थ होत आहोत. पुन्हा या पायऱ्या उतरून खाली जायचं आपल्याला आणि आलो त्या रस्त्याने आपण पाठीमागे 1 किलोमीटर जाऊ शकतो किंवा खाली उतरल्यानंतर डाव्या बाजूला जर वळालो तर जंगला जंगलातून मार्ग आहे असं सांगितलंय, पण तो शोधणं थोडंसं अवघड आहे असं म्हणतात. पण आपण जंगलातल्याच मार्गाने जाऊयात, कारण परत पाठीमागे 1 किलोमीटर जायचं त्यापेक्षा मार्ग शोधत शोधत जाऊयात आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. परत पाठीमागे जायचं म्हटलं तर इथं उजव्या बाजूला जावं लागेल आणि जंगलातून जायचं म्हटलं तर या ठिकाणी डाव्या बाजूने जायचं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी शैलजा वाटिका म्हणून काहीतरी संस्था आहे, त्यांच्या दोन भिंतींच्या शेजारून हा मार्ग आहे, तिथून आपण सरळ चालत जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा एक सिमेंटचा रस्ता वरती चाललाय, तर तो रस्ता म्हणजे मंदिराकडे जाणाराच मार्ग आहे. तर आपल्याला या उजव्या बाजूने सरळ जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा मार्ग आहे. या ठिकाणी बघा नर्मदा मैया आपल्या उजव्या बाजूला आहे आणि आपण या मार्गाने सरळ चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खूप दिवसांनी आपल्याला मार्ग शोधायला लागतोय आता. गेले 4 दिवस आपण सरळ सरळ डांबरी मार्गानेच येत होतो, तर आज हा मार्ग शोधूयात आपण. अशा प्रकारचा जंगल मार्ग आहे हा, आपण शोधत शोधत चाललोय. आता 3:45 वाजलेले आहेत आणि साधारण अजून 4 ते 5 किलोमीटरवरती आपला आश्रम आहे. बघूयात आता आपण किती वेळाने पोहोचतोय ते मार्ग शोधत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी शेती पण आहे बघा, म्हणजे फक्त जंगलच नाहीये तर शेती पण आहे, जंगल पण आहे. या ठिकाणी सगळं जंगल आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून मंदिराचा मार्ग विचारत विचारत आलो होतो, तर साधारण डांबरीपासनं 1 किलोमीटरवरती मंदिर होतं आणि विचारत विचारत आलो, त्यांना विचारलं की जायचा मार्ग कुठं आहे, परत सरळ आहे का, कारण पाठीमागच्या गावांमध्ये दर्शन करून परत गावातून पुढे जायला मार्ग असायचा, म्हणून विचारलं तर ते म्हटले नाही, तुम्हाला परत याच मार्गाने पाठीमागे यावं लागेल. पण इथं आल्यानंतर बघितलं हा मार्ग जातोय आणि मॅपवरती बघितलं तर रस्ता तर दिसतोय पण तो मॅप दाखवत नाही आणि माणसंही दाखवत नाही. मग म्हटलं चला मार्ग शोधूयात आपण, शेता शेतांनी जावं लागेल. त्यानंतर थोडंसं पुढं आलो, एका व्यक्तीला विचारलं, तो म्हटला मार्ग आहे, जंगला जंगलातून आहे, 1-2 ठिकाणी फक्त व्यवस्थित जावं लागेल. आता बघूयात ती 1-2 ठिकाणी आपल्याला कोणते लागतात ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपला मार्ग आहे, रस्त्याच्या डाव्या बाजूला जर बघितलं तर सगळीकडं काट्यांचं जंगल दिसतंय आणि रस्त्याच्या उजव्या बाजूला अर्धी शेती अर्ध जंगल अशा प्रकारचं या ठिकाणी आहे. खाली जर बघितला तर असा ओबडधोबड मार्ग आहे थोडासा.
आणि वरती बघितलं तर जंगलच जंगल आहे डाव्या बाजूला, आणि आता इथं उजव्या बाजूलाही जंगल दिसायला लागले. या ठिकाणी बघा आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. आणि जंगलातून थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी पूर्ण वीट भट्टीचं काम चालू आहे, म्हणजे वीट भट्टीचा कारखाना आहे या ठिकाणी. आणि आपण त्याच्या शेजारूनच पुढं मार्गस्थ होत आहोत. हा रस्ता सरळ पुढच्या गावात जाणार आहे. अजून साधारण 1 किलोमीटरवरती आपल्याला डांबरी रस्ता लागेल अशी अपेक्षा आहे. बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं जंगल आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी बघा एक तळं दिसतंय. हे तळं या जंगलातील जंगली प्राण्यांना पाणी पिण्यासाठीचं तळं आहे या ठिकाणी, कारण वस्ती तर कुठली नाहीये. उंच उंच वृक्ष नाहीयेत, पण काटेरी झाड आहेत फक्त सगळी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या काटेरी झाडांवर बघा मोर कसे बसलेले आहेत जंगलामध्ये. सुंदर असं दर्शन आपल्याला या मोरांचं होतंय. झूम केलेलं आहे आपण, 5x zoom आहे. सुंदर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण अर्धा पाऊण तास झालाय आपला या मार्गाने प्रवास चालू आहे, पण अजून काय आपल्याला डांबरी मार्ग लागलेला नाही. आणि आजूबाजूला सगळीकडे बघा अशी झाडी दिसतीये आणि बाकी शेत वगैरे काय नाहीये. काही ठिकाणी शेत लागलं होतं, काही ठिकाणी वीटभट्टी लागली, काही ठिकाणी नर्मदा मैयाचा तट लागला. असं करत करत आपला मार्ग चालू आहे. आणि या मार्गाला विशेष म्हणजे कोणीच नाहीये. एक गाडी फक्त गेली होती आणि एक लाकडाची ट्रक भरून गेलेली आहे. एवढ्या दोनच गोष्टी या मार्गाने आपल्याला जाताना दिसल्यात, बाकी माणूस कोणताच गेलेला नाही. असं वाटतंय आपला डांबरी रोड जवळ आलाय, पण अजून तर काय दिसत नाहीये तो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गात फक्त एक गोष्ट चांगली होती, हा जो मुख्य रस्ता आहे हा प्रमुख रस्ता सरळ सरळ आपल्याला मार्ग दाखवत होता. काही रस्ते आले पण ते उपरस्ते असल्यामुळे ते लगेच लक्षात येत होतं की हा प्रमुख रस्ता नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला मार्ग शोधायला अवघड गेला नाही. फक्त थोडासा वेळ लागतोय, कारण जंगली मार्ग आहे, रस्ता ओबडधोबड आहे, म्हणून चालायला थोडासा वेळ लागतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता समोर बघा एक थोडासा पक्का रस्ता आलेला आहे आणि हा मार्ग त्याला जाऊन भेटलाय. आता जायचंय कुठं आपल्याला हा मोठा प्रश्न आहे, बघूयात आपण. GPSच्या लोकेशननुसार तरी हा समोरचा मार्ग जर पाठीमागे गेला तर नर्मदा मैयाच्या तटावर जातोय आणि हा मार्ग जो आहे तो प्रमुख रस्त्याला जाऊन भेटतोय. हो, बरोबर आहे. या ठिकाणी बघा, थोडंसं पुढं आलो की आपल्याला मुख्य डांबरी रस्ता दिसलेला आहे आणि त्या मुख्य डांबरी रस्त्याने आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण जंगली मार्गातून बाहेर पडलोय. मार्ग तर सोपा होता, पण गावकरी का म्हणत होते या मार्गाने जाऊ नका ते काय कळालं नाही शेवटपर्यंत. गावात, प्रत्येक गावात असंच होतं, शॉर्टकट मार्ग असतात पण ते दाखवत नाहीत आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आपल्या रस्त्यावर पोहोचलोय. आता आपला मार्ग लागलाय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा डांबरी रोड लागल्यानंतर साधारण अर्धा किलोमीटर पुढे आल्यावर या ठिकाणी झनोर गाव दिसतंय आपल्याला. या गावात आता आपण जे आश्रम असेल त्या आश्रमामध्ये संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबणार आहोत, कारण आता 4:45 वाजलेले आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. झनोर गाव आता या ठिकाणी आपल्याला लागलेलं आहे. अशा प्रकारचे गाव आहे आणि आपण या गावातून डांबरीने पुढे चाललोय. पुढे गेल्यावर आपल्याला उजव्या बाजूला वळायचं आहे. या ठिकाणी सरळ पुढे चालत आल्यानंतर हा रस्ता संपलेला आहे. तिथून आपल्याला नर्मदे हर, तिथून आपल्याला उजव्या बाजूला वळायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला वळाल्यानंतर अशा प्रकारचा भाग आहे हा. थोडंसं पुढे आल्यानंतर बघा, हा जो चौक आहे या चौकातच उजव्या बाजूला एक मंदिर दिसतंय, त्या ठिकाणी आश्रम आहे. या ठिकाणी आश्रम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 36व्या दिवसाच्या पडावामध्ये आपण नीलकंठेश्वर महादेव मंदिरातून निघून सर्व तीर्थ करत करत नर्मदा मैयाचं दर्शन ज्या ठिकाणी भेटेल त्या ठिकाणी घेत घेत या ठिकाणी झनोर या गावामध्ये येऊन मंदिरातील आश्रमामध्ये थांबलेलो आहोत विश्रांतीसाठी. आजचा परिक्रमेतील एकूण प्रवास आपला 26 किलोमीटरचा झालेला आहे. आज डांबरी रस्ताच होता पूर्ण, पण काही काही ठिकाणी आपल्याला आतमध्ये जाऊन नर्मदा मैयाचं दर्शन घेता येत होतं. ते सुद्धा खूप सुंदर असं दर्शन भेटत होतं, कारण या ठिकाणी जे नर्मदा मैयाचं पाणी आहे ते गोड पाणी आहे. या ठिकाणी खाडीचं कोणतंही पाणी येत नाही, त्याच्यामुळे गोड पाणी असल्यामुळे दृश्यही सुंदर होतं, नर्मदा मैयाचं दर्शनही सुंदर झालं आणि सर्व तीर्थांची सुंदर अशी दर्शन आपल्याला झाली. त्या ठिकाणी साधनाही व्यवस्थित झाली. आजच्या दिवसातला आपला एकूण पडाव 26 किलोमीटरचा झालेला आहे आणि आपण आज या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबतोय. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.